दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक शून्यची घोषणा केली असून त्यास अनुसरून महाराष्ट्र शासनाच्या गृहनिर्माण विभागाने सर्वांसाठी घरे या संकल्पनेवर आधारित प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक शून्यची राज्यात अंमलबजावणी करण्याबाबत शासन निर्णय जारी करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक शून्य अंतर्गत लाभार्थी सुनिश्चित करण्यासाठी केंद्र शासनाने एक युनिफाईड वेब पोर्टल विकसित केले आहे. सदर पोर्टलवर इच्छुक लाभार्थी यांची नोंदणी करणे अनिवार्य आहे. युनिफाईड वेब पोर्टलवर नोंदणी करण्याकरता लागणारी कागदपत्रे: अर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्ड, कुटुंबातील इतर सदस्यांचे आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, बँक पासबुक, जात प्रमाणपत्र, जमिनीची कागदपत्र. इच्छुक लाभार्थी यांनी सदर योजनेअंतर्गत नोंदणी करण्याकरिता आवश्यक कागदपत्रांसह नवी मुंबई महानगरपालिका समाज विकास विभाग, पहिला मजला, बेलापूर भवन, सेक्टर अकरा, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई येथील प्रधानमंत्री आवास योजना शहरी दोन पूर्णांक शून्य मदत कक्षाशी अथवा अधिक माहितीसाठी नऊ नऊ सहा सात चार एक तीन नऊ तीन पाच या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.